Baba Talkies च्या सिनेमाचे हिरो या सत्रामध्ये आज एका नव्या हिरोला भेटणार आहोत की जे ज्यांनी सिनेमा आणि नाटक म्हणजे नाटकाची व्यवस्थापक पासून नाटकाची निर्मातेपर्यंत प्रवास केलाय, सिनेमात त्यांचा सॉलिड प्रवास आहे. तर असे आमचे लाडके हरी पाटणकर यांना भेटतो.
नमस्कार. नमस्कार.
तर हरिभाऊ, म्हणजे मला असं विचारायचं आहे की तुम्ही लालबाग सारख्या कामगार एरियात राहून या क्षेत्रापर्यंत, या क्षेत्रात वळलेच कसे एक्झॅक्ट?
काय झालं, माझे मामा मामा पेडणेकर म्हणून इथे पहिले खूप जुने निर्माते होते, ज्यांनी मोहन बरोबर वगैरे माझे वडील ते इथे म्हणजे सगळं त्यांच्याकडे सगळं बुकिंग होतंय.
पमाचे वडील, पमा पेडणेकर.
त्याच्यानंतर मग माझा भाऊ पण इथे होता, सगळेच आम्ही फॅमिलीच इथे होतो प्रत्येक थिएटर कमिटी. त्यानंतर 1978 साली SSC त्यावेळेला आमची झाली आणि मग इथे काही नव्हतं, मग मी इकडे आलो आणि मी इकडे आल्यानंतर पहिला बुकिंग क्लार्क हे असं हे कसं करायचं काय करता याच्यातनं मी शिकत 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 गेलो. त्यावेळेला मला नोकऱ्या पण आल्या होत्या, म्हणजे मला म्हणजे पोस्टात नोकरी आली, म्हणजे मामाने आणली होती, पोस्टात नोकरी आली, पण मी सोडली का मला माहित नाही.
अच्छा, अरे वा,
म्हणजे एक दिवस पण गेलो नाही. मंत्रालयातली पण नोकरी आली होती पिऊनची, ती पण गेलो नाही. पण मी बोललो नाही, हा व्यवसाय आवडीचा व्यवसाय आहे.
आवडीचं क्षेत्र निवडलं.
आणि ते कसं पहिल्यापासून मी म्हणजे आम्ही शाळेतल्या वगैरे वगैरे मी हळूहळू नाटकात वगैरे कोणत्याही गोष्टीत भाग घ्यायचो, त्याच्यामुळे मी ती आवड आणि आवड असल्यामुळे मी हळूहळू 78 1980 त्या वेळेला तिकीट पण खूप रेट कमी होते, 8 आणे रुपये तिकीट, 1 रुपये तिकीट होतं, अशा तिकिटी होत्या त्यावेळेला. प्रेक्षक म्हणून असे यायचे की म्हणजे त्यावेळेला प्रयोग लागले ना तर असेच लाईन लागायची सकाळी सकाळी, म्हणजे 8:30 पर्यंत लाईन अशी असायची की लोक म्हणजे त्यावेळेची अशी गोष्ट आहे की म्हणजे 2 तासात नाटकं हाऊसफुल व्हायची, म्हणजे इतका प्रेक्षक होता.
हो, अगदी.
तो प्रेक्षक आता म्हणजे आताही आहे, तो प्रेक्षक आहे नाही, पण आता थोडा इकडे तिकडे आता म्हणजे त्या ओके
आपण त्याच्यावर पुढे बोलूच, पण माझा आणखी एक महत्वाचा प्रश्न असा आहे की नाटक किंवा सिनेमा हे आळवावरचं पाणी असं लोक मानतात, पण या असुरक्षित क्षेत्रात तुम्ही सुरक्षितपणे कसे काय घुसले?
हो बरोबर हो.
मी तुम्हाला कसं वाटलं, त्या तुम्ही सांगितलं तरी सुद्धा असं काय वाटलं की बाबा हे आकर्षण की नाही हे करायला पाहिजे, असं का वाटलं?
नाही, याच कसं माहितीये का की हे क्षेत्र खूप चांगलं आहे, असं नाही या क्षेत्रात तुम्ही आले का नक्की तुम्हाला नाव मिळते, म्हणजे 10 लोक तुम्हाला ओळखतात. आता मी जरी कुठेही बसने गेलो तरी लोक ओळखतात, अरे बाबा हे अमुक अमुक आहे, म्हणजे हे नावाला क्षेत्र आहे. इथे पैसे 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 पण तुम्ही राखून ठेवून तर मिळतात, पैसे कमी जास्त पण मिळतात.
आयडेंटिटी.
म्हणजे असं काही नाही की इथे हा रोलिंगचा धंदा आहे, रोलिंग बाबा इथे असेल तर हे सगळं असं आहे.
बरोबर बरोबर,
आणि हा धंदा खूप छान आहे म्हणायला गेलो तो, फक्त तो तुमच्या डोक्याने गेला पाहिजे.
हे करायला पाहिजे. दुसरं असं की मी आता तुम्ही जेव्हा हे सर्व शिकला तेव्हा एक कमर्शियल ते इंडिपेंडेंट व्यवस्थापक म्हणून पहिलं कुठचं नाटक तुम्ही केलं?
पहिलं केलं म्हणजे पहिलं त्यावेळेला ॲडल्ट नाटकं खूप होती.
बर, ते काय?
त्यावेळेला ॲडल्ट नाटकांचे म्हणजे ते कसं माहितीये का, ती ॲडल्ट नाटकाला ना तुम्हाला रात्री काहीच बुकिंग नसायचं, म्हणजे एक किंवा दोन तिकीट झाले, पण सकाळ ते जास्तीत जास्त सकाळ किंवा दुपारचे प्रयोगच असायचे, पण सकाळचे जास्त असायचे असे.
बर.
आणि मोठमोठे कास्टिंग होती त्यावेळेला, म्हणजे खूप मोठं.
म्हणजे मला आठवते या नाटकात सेक्सी जे नाटक होतं ना, तेव्हा इथून सेना भवन पर्यंत लाईन लागलेली ती पाहिलेली आहे.
हो हो हो, इथे इथून याचा इथून घ्या, इथून अशी लाईन लागायची.
सेक्सी नाटक.
खूप अशी नाटकं आहेत तशी माझ्या वाचनाला तर. म्हणजे त्यावेळेला रविराज होता, शलाका होती, आपला
हो, समाराजी हो, सीमा वगैरे, सीमा
सगळे खूप मोठे. इथून अशी लाईन लागायची ना, सीमा सावंत होती. खूप म्हणजे असं हे होतं की तो काळच असा होता की ए सर्टिफिकेटचा, की अर्ध्या तासात आहे ना नाटक, म्हणजे 11चं नाटक असेल ना तर थोडं लेट सुरू करायला लावायचं. आणि पण
ते पण तुम्हाला असं नाही वाटलं कधी की बघ चला काय ठीक आहे, एडल्ट नाटक शेवटी एडल्टच आहे, पण हीच गर्दी जर एक सामाजिक नाटकाला झाली तर किती आनंद झाला, असं किती खंत वाटली किती?
नाही, पण त्यावेळी पिरियड असा होता की सामाजिक तुम्ही चांगलं, तुमचा पाया चांगला असेल, तुमचं सगळं डिरेक्शन चांगलं, तुमचे आर्टिस्ट चांगले असेल तर नक्कीच ती नाटकं. बघा ना, वाहते दुर्वाची जोडी त्यावेळेला चाललं होतं, लहान मग देगा चाललं होतं, तेव्हा कोण कास्टिंग होती, कोणी कास्टिंग अशी नव्हती, पण लोक लेखक दिग्दर्शक कोण आहे, म्हणजे नाटकाचं तुम्ही नाटकावर सगळं होतं.
बरोबर बरोबर. नाही, अगदी
आताचा पिरियड जरा खूप वेगळा झालेला आहे. आता काही टीव्ही माध्यम आलंय, तुम्हाला सगळे चॅनल आले आहेत, पब्लिसिटी, त्यामुळे कसं चॅनलची लोक दिसली का तो, आणि तो प्रेक्षक वर्ग आणि आताच्या प्रेक्षक मध्ये जमीन आसमाचा फरक आहे.
पब्लिसिटी आहे. बरोबर. आता माझा आणखी एक महत्वाचा प्रश्न, तुम्ही व्यवस्थापक ते निर्माता हा तुमचा प्रवास फार मी जवळून पाहिला, मी तुमच्या शेजारी म्हणा किंवा असं आहे, पण मला माहिती आहे.
तो बरोबर आहे.
तर तो प्रवास करताना तुम्हाला कुठच्या कुठच्या अडचणी वाटल्या, म्हणजे लोकांचे विरोध किंवा घरचा विरोध किंवा घरच्यांनी म्हटलं?
नाही, घरचा विरोधच नाही, तर त्यांना माहिती होतं की हे क्षेत्रात हा काम करणार, त्यामुळे मी या क्षेत्रातच काम केलंय. फक्त काय की त्यावेळेला कसं की त्यावेळेला म्हणजे हे कमी असताना बसेस वगैरे होत्या, मग बसेसची काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे आपल्या दौरा करताना हे प्रॉब्लेम खूप यायचे.
हो हो, अगदी अगदी, फार मोठी गोष्ट, फार मोठी गोष्ट.
मध्येच कुठेतरी बस म्हणजे प्रॉब्लेम झाला तर म्हणजे असं म्हणजे नटाला न उठवता स्वतः तो त्रास एवढा की बसच्या खाली जाऊन त्या ड्रायव्हरला घेऊन बस त्या शो पर्यंत पोहोचवायची, ही जबाबदारी खूप महत्वाची होती.
हा, केवढं तरी तुम्हाला त्रास असेल. बरोबर. गरज प्रचंड. आणि मला वाटतं तुमचे भरपूर असे प्रयत्न तुम्ही केले की जिथे मोठमोठे नट पण होते, छोटे नट होते, पण तुम्ही त्या त्या गावात पोहोचताना जे काय त्रास काढले त्यातला एखादा अनुभव सांगता येईल खास असा?
नाही, एखादा अनुभव म्हणजे आमच्या त्यावेळेला बिघडले स्वर्गाचे दार होतं आणि आम्ही त्यावेळेला आम्ही माझ्या मते याला होतो आणि तिथून आम्हाला संगमनेरला पोचायचं होतं, संगमनेरला, आणि तो पुन्हा नाशिक मार्गात ना होतो.
हा, लक्ष करायचं. बर.
तर आमची बस झाला प्रॉब्लेम, अरे आता करायचं काय, ते सगळं आम्ही हे करून, मग लक्ष्मीकांत बेर्डे पण गाडीत होता त्यावेळेला, म्हणजे स्टार होता लक्ष्मीकांत बेर्डे गाडीत होता.
बर. बर. नाव स्टार होतं, नावच होतं.
मग तो आम्ही सगळे म्हणजे मोठमोठे स्टार होते ते, खाली उतर रवींद्र बेर्डे सारखी माणसं होती, सगळे खालून बसला म्हणजे इतकी मदत केली की आम्ही कट टू कट, म्हणजे तिथे त्यावेळेला 10चे प्रयोग होते, आम्ही 10 वाजून 10 मिनिट तरी पब्लिक आहे ना हाऊसफुल होतं, हल्लेलं नाही.
मिळत हल्लेलं
उलट त्या लोकांनी आम्हाला सेटिंग घे, हे घे, मदत केली, कसं शो चालू होईल ते त्यासाठी हे बघितलं. ह्या पण गोष्टी आल्या.
नाही नाही, आहे. तुमची मेहनत प्रचंड आहे, मी पाहतो स्वतः इथे. म्हणजे हरी पेंड हरी आमच्या याचं केलं पाटणकर तर वारा म्हणतात लोक तुम्हाला तुमच्या मागे, कारण एका जागेवर तुम्ही थांबत कुठे असतात, कारण तुमच्यात तत्परता आहे, क्विकनेस आहे आणि कुठे अडायची गरजच नाही पडत.
हो, बरोबर आहे, थांबत नाही. हो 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 ना, अजूनही तसंच करतो मी.
अडलं अडला हरी घरोघरी असं म्हणतात, पण तुम्ही कुठे अडला की तुम्ही हरी असतो.
अजूनही इथे बोर्ड असेल तर मी स्वतः बोर्ड उचलतो, स्वतः लावतो.
अगदी आम्ही पण नाही खूप
म्हणजे ही कामं अजूनही मी करतो. अजूनही बुकिंग क्लार्कच आहे मी.
नाही, बरोबर नाही. ते तुमच्यामध्ये आज जरी निर्माता एक असला तरी बुकिंग क्लार्क आहेच, पण मला काय वाटतं निर्माता म्हणून तुम्ही पहिलं कुठचं प्रोडक्शन लॉन्च केलं?
म्हणजे केलं ते मी कुणीतरी आहे तिथं
हो हो, कुमार सोहनींनी
1989 साली ते मी प्रोडक्शन केलं, कुणीतरी मल्टी स्टार नाटक.
मल्टी स्टार नाटक.
आणि मलाही अनुभव म्हणजे हे नाही की आम्ही असं बसलो होतो आणि गडकरी रंगाने मी काय जाणार आहे, पहिला ओपनिंग गडकरी होतं, काय जाणार आहे. मी मोठमोठ्या लोकांना, अशोक हांडे सारखे, पुरुषोत्तम बेडे, खूप मोठमोठ्या लोकांना बोलवलं. आणि आणि काय झालं की त्याच्या आदल्या दिवशी, म्हणजे आदल्या दिवशी एक त्यावर दूरदर्शन होतं, भक्ती बर्वेनी त्या नाटकावर म्हणजे सकाळी नाट्यावलोकन होतं आणि भक्ती बर्वेनी आणि हे केले की आपण नाट्यावलोकन करूया त्या नाटकाचं, म्हणजे नाटक येण्या अगोदर.
बरोबर.
आणि असं नाट्यावलोकन केलं आणि काय कळालंच नाही, म्हणजे मी गडकरीला पोचलं तर नाटकाचा बोर्ड हाऊसफुल आणि लोक म्हणजे मला हे लोक बोलले अरे आम्हाला सीट कुठे आहे, तर बोललो मला, मी बोललो मला कल्पनाच नाही का.
हो हो, कल्पनाच नाही हाऊसफुल
आणि तिथून जे हाऊसफुलचं बोर्ड गेले आणि त्यावेळेला रंगभूमीला एक वेगळं हे मिळालं की लोक पेपरवाले, मीडियावाल्यांनी हरी पाटणकर वगैरे कुणीतरी या तिला इतका प्रोत्साहन दिला.
जाईल.
आउट ऑफ बॉम्बे, मुंबई, निशिगंधा वाड होती, सतीश पुळेकर होता, खूप मोठी स्टार होती.
हो हो, मोठी स्टार स्टार मी पाहिले
तर इतकं हे होतं की लोक म्हणजे खूपच म्हणजे येत नाही की जिकडे जाईन तिकडे हाऊसफुल, जिकडे. आणि प्रेक्षक त्यावेळेला त्याच वेळेला नाटकाला जरा थोडीशी नाही, थोडस हे झालं होतं की प्रेक्षक नर्वस झालं होतं आणि त्या नाटकामुळे पुन्हा सगळी नाटकं चालावं लागली, संजीवनी मिळाली.
यायला सुरुवात नर्वस झाला होता तर परत यायला पुन्हा संजीवनी मिळते, संजीवनी मिळते. नाही, आणि खूपच नाटकामध्ये तो थरार बिरार, मला वाटतं रंगमंच हा रंगमंचावर असा थरार असलेलं ते पहिलं नाटक.
तर सगळं सगळं सर पहिलंच नाटक आहे ते, पहिलंच पहिलंच नाटक
म्हणजे बघा कसं तुमचं पहिलं पाऊल पडलं निर्माता म्हणून ते हाऊसफुल गेलं.
हाऊसफुल गेलं.
त्याच्यानंतर पुढचा अनुभव काय आला, पुढची प्रोडक्शन करताना पुढची पुढची केली आणि कशी केली अनुभव?
पुढचं मी त्याच्यानंतर केलं एक कलंक शाह, स्मिता तळवलकर, डॉक्टर गिरीश वगैरे होते.
स्टँडर्ड.
ते स्टँडर्ड नाटक होतं म्हणजे खूप. आणि त्या नाटकाने म्हणजे हे नाही केलं, पण त्या नाटकाने पण नाव कमवून दिलं मला, दिलं.
नाव नाव दिलं, बरोबर.
आणि त्याच्यानंतर मग मी गॅप दिला. त्याच्यानंतर मग एक आता 2000 म्हणजे लॉकडाऊनच्या अगोदर, कोरोनाच्या अगोदर आली तर पराभव प्रदीप पटवर्धनला घेऊन नाटक केलं.
कोरोना नंतर अगोदर. ओके ओके, हा,
ते पण म्हणजे तो विषयच वेगळा होता, तो लेडीज विषय होता.
बरोबर.
तर मला असे विषय करायला आवडतात वेगवेगळे.
नाही, तुमच्यामध्ये धाडस, तुम्ही काय करता, तुम्हाला माहिती एखाद्या विषयाला तुम्ही धाडसाने ते पाऊल टाकता आणि तुम्हाला पूर्वानुभव असल्यामुळे म्हणा किंवा आणखी काही म्हणा, तुम्हाला माहिती आहे कसं नाटक सक्सेस करायचं, हे गणित तुम्हाला जमलेलं आहे.
तो लेडीज हो हो
तर तुमच्या या म्हणजे ते गणित की एखाद्याने नाटक करणार, नाटक धंद्यामध्ये येणाऱ्या निर्माता कलाकारांना तुम्ही काय निरोप द्याल, मी मेसेज द्याल असं खास असा संदेश काय करायला पाहिजे?
नाही नाही, माझ्या मते आता ऐकून घ्या, ही रंगभूमी आहे, हा स्टेज आहे आणि इथूनच सगळे मोठे जातात. खूप मोठमोठे आर्टिस्ट स्टेज ऐकून घ्या, तुम्हाला ऐकून घ्या, मला एवढंच माहिती आहे की स्टेजच्या आर्टिस्टला हिंदी रंगभूमी खूप घाबरतात, खूप घाबरतात, खूप घाबरतात.
घाबरतो, करेक्ट,
अरे हा स्टेजचा आर्टिस्ट आहे, कारण ते कसं त्यांना पाहे असते आणि म्हणजे त्यांना पाठांतर काय करतात.
बेसच आहे ना.
आणि आपले आर्टिस्ट कसे की जो नट आहे तो फक्त एकदा वाचतो आणि तिथे फाटफाट फाटफाट उभा राहतो. तर त्यांच्या त्या कलेवर डोक्यात बसले की स्टेजचा आर्टिस्ट आहे, त्याला माहिती आहे की ही मुवमेंट तुला काय करायचंय काय नाही. त्यामुळे आपले आर्टिस्ट लोक म्हणजे खूप ग्रेट आहेत.
कधी कधी काय होतं, मी अनुभव घेतला, म्हणजे कधी कधी असं होतं की एखादा रंगभूमीवर मोठा झालेला नट हिंदीमध्ये मराठीमध्ये कमवत राहतो, पण जेव्हा त्याचा पडता काळ येतो ना तेव्हा त्याला रंगभूमी आठवते आणि मग त्यावेळेस तो काय म्हणतो, अरे मी रंगभूमीच्या प्रेमापोटी आलो.
आठवते, आठवणे ना.
मग तुझं हे प्रेम मधल्या काळात का नाही दिसलं ऐन उमेदीत असताना, त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं?
हो बरोबर. नाही पण कसं आहे माहिती आहे, नाही एक मिनिट, त्याला पण उत्तर देतो मी. काय असं की एखाद्याला प्रसिद्धी नाटाला मिळाली, काय मिळाली, तर तो त्याचा तो एक वेगळा प्रेड असतो. म्हणजे कसं की त्यावेळेला त्यांनी कमवून घ्यायचे असतात पुढच्या गोष्टी आहेत, पण ते राखून ठेवायचे असतात.
बरं, कमाईचा पिरियड, बरोबर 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 बरोबर, येस, करेक्ट.
ते राखून ठेवून ते केलं ना तर ते व्यवस्थित, मग तो रंगभूमी नाही विसरत, तो रंगभूमीवर पुन्हा येतोच.
नाही, त्याचं उत्तम उदाहरण पुरुषोत्तम लक्षा बेर्डे आहे की त्यांनी ऐन फॉर्मात असताना नाटकं केली.
हो आहे ना, तेच सांगतोय ना.
नाना पाटेकर सुद्धा एवढे हिंदी फार मोठं नाव, नाटक केलं, नाटक नाही सोडलं.
हो अगं करतो, पण करतो ना नाटक. तनमाजुरी केलं ना त्यांनी, त्याच्यानंतर हे केलं, पुरुष केलं,
तनमाधुरी बरीच नाटकं केली, पुरुष केलं, पुरुष नॉनस्टॉप चालू होतं ना.
झालं होतं.
ही जेव्हा मोठी होतात ना हिंदीमध्ये किंवा मराठीमध्ये, की इकडे यायला घाबरतात, मी बघतात कशाला आता इथे काय आहे ते, पण ते विसरतात की तुमचं मूळ हे आहे.
नाही नाही, मी मुळे
पुन्हा जेव्हा येतात तरी सुद्धा एक प्रेक्षक बघा, फार प्रेक्षक फार भक्तिभावाने त्यांना बघतो, त्यांना माहिती असतो की याने रंगभूमीची तशी गद्दारी केली, पण तो परत रंगभूमीवर आला तरी त्याला माफ करतात एवढं मोठ्या मनाने.
बघतो तेवढ्या मग करतात, मोठ्या मनात करतात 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 आणि केलंच पाहिजे ना.
ही एक गोष्ट आहे, ही गोष्ट आहे. नाही नाही, आणि दुसरी गोष्ट आता तुमचं याच्यामध्ये आणि मला जेव्हा आश्चर्य वाटलं की तुम्ही लावणी क्षेत्रात जेव्हा एंटर झालं, म्हणजे नाटकातून लावणीमधला जो परकाय प्रवेश असतो एखाद्या वेळचा, तो कसा काय झाला तुमचा?
हा, लावणीमध्ये कसं माहितीये का, माझ्या डोक्यात म्हणजे जेव्हा लावण्या 16,000 देखणी सुंदरा मनामध्ये भरली, हे हाऊसफुल जायला लागले. त्यानंतर माझ्या डोक्यात खूप वर्ष किडा होता, त्यानंतर घोळत होता की असं काहीतरी.
ओळख होत.
आणि लावण हे कसं माहित आहे, हे कॉन्ट्रॅक्ट शो मिळतात, जत्रा असतात तिथे तुम्हाला नाटकं नाही घेणार, पण हे हे होतात, प्रेक्षक वेगळा असतो, धमाल करतात, एन्जॉय.
पैसे वसूल होते.
मग त्याच्यात काय केलं की तेव्हा महिला येत नव्हत्या. मग लावण्य दरबार मी जेव्हा काय केलं तेव्हा काय केलं की मी एक सोबर शो केला, की बोललो एक प्रयोग केला, तो सक्सेस झाला. म्हणजे कसं की महिलांना मी तिथपर्यंत आणायला लावलं. आता तुम्ही बघितलं तर प्रत्येक चॅनलला, प्रत्येक गोष्टीला तुम्हाला, तुम्ही चॅनल हिंदी असू दे, मराठी असू दे, तुम्हाला ही लावणी पारंपरिक ही दाखवली जाते.
आवश्यक आहे, लोक येतात, चांगलं असले तर लोक येतात.
कोणत्याही परिस्थितीत लावणी ही पारंपरिक दाखवली जाते, असं आहे ते.
बरं,
त्यामुळे लोक चांगले दिले. आता महिलाही खूप यायला लागले.
तुमचं लावण्य दरबार खूप गाजलं, कारण मी पण पाहिलेलं.
हो हो हो.
त्याच्यानंतर तुम्ही आता पाहुणं जरा जपून, त्याच्याबद्दल काय सांगाल विशेष?
पाहुणा जरा जपून तर मग ऐकून घ्या.
तोही मी प्रयोग पाहिला, पण मी बोलली नाही तुमच्याशी, पण याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हा, पाहुणा जरा जपून मी काय केलं की आता खूप लावण्या आल्या पुण्यात, महाराष्ट्रात, मुंबईत खूप लावण्या आल्या. तर मग माझ्या डोक्यात पुन्हा लावण्य दरबारचे 150चा प्रयोग होऊन गेल्यानंतर माझ्या डोक्यात राहिलं की आपण आता लोकांना काहीतरी वेगळं दिलं पाहिजे. लोकांना करत प्रेक्षक लावण्य दरबारला आले, त्याच महिला, त्याच लोक पाहुणा जरा जपूनला पण आले पाहिजेत. म्हणून हा पाहुणा जरा जपून हे टायटल घेतलं आणि काय केलं की माझ्या डोक्यात जी संकल्पना होती की नाही हे काहीतरी वेगळं दिलं पाहिजे, म्हणजे पारंपरिक ठेवून कुठेही हे म्हणजे कुठेही असं थोडस हे वाटतं का म्हणे, खूप छान करून ती माझ्या डोक्यात संकल्पना. मग मी गाणी काढली की नाही हे असं झालं पाहिजे, असं झालं. मी डिरेक्शन म्हणजे काही मोठमोठी लोक आहेत, विजय राणे असू दे, काही अशी लोक आहेत, त्यांना मी ते बोलवलं की बोललो हा शो कसा वाटतो, काय वाटतो, जे माझे मोठा होता, तुम्ही पण होता, त्यामुळे ते शो इतकं म्हणजे बांधला गेला.
ते तर वाटलं ते सांगा, बोलवून त्यांना. मी स्वतः होते होतो, हो हो.
मी स्वतः घाबरत होतो त्या शोला, अरे यार पब्लिक एक्सेप्ट करते, पण ते म्हणलं
नाही, त्यातली गंमत सांगतो तुमच्या शोची मी गंमत मी स्वतः सांगतो, कारण मी अनुभवले की लोक विस्मयचकित व्हायचे प्रत्येक गाण्यामागे, कारण तुमच्यामध्ये ते एक्सपेरिमेंट होतं ना, की जसं आता मी नाही उलगडत, कारण पुढच्या येणाऱ्या प्रेक्षकांना ते बघावं त्यांनी, पण प्रत्येक गाण्यामध्ये वेगळेपण, म्हणजे आजवर सगळीकडे इतरत्र येणाऱ्या लावण्या त्यात नाही दिसत, वेगळ्या वाटतात, काही जुन्या काही पारंपरिक, खूप छान.
हो हो दर्जाना दिला नाही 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 वेगळं नाही ना, मी तेच घेतलं. आज सवाल जवाब सारखा असा एक हे आहे की नाही कोणी, पण माझ्या डोक्यात संकल्पना अशी आली की सवाल जवाब घ्यायचा.
मोठ नाही
आणि माझ्या दोन्ही ढोलकीवाल्यांना सांगितलं की ते बसून तुम्हाला ते नाही करायचं.
नाही मजा नाही, उभे राहा,
मी पिक्चर जे बघितले ते त्या जुने काळाचे ब्लॅक अँड व्हाईट मध्ये ते दाखवत, तसं तुम्ही तिथे उभे राहा.
सिनेमातलंच वाटलं पाहिजे.
त्याच्या आधी मी त्याला दोन पट्टे घेऊन दिले ढोलकीसाठी, बोललो उभे राहा, रेसरला त्यांना सांगितलं उभे राहा, बघा कसं वाटते.
नाही नाही छान झालं. आणि
आणि तो इतकं रोखलं की तो त्या गाण्यासाठी आता लोक यायला लागले सवाल जवाबसाठी.
हो
एक दुसरं एक गाणं म्हणजे आता एक वाटते कविताने ते घेतलं ते विकायला वगैरे, ते एक गाणं मी बोललो चला सजेस्ट केलं कविताला, कविता बोलली आपण घेऊया की, मी बोललो जाईल की नाही. पण नंतर जेव्हा इथे प्रेक्षकांनी उठून घातलं ना ते घे ग दाभण घे, तर इतकं खूपच झालं.
ते गाणं आहे मग बाई सुया घे ग, दाभण घे. नाही, हे खूप प्रसिद्ध आहे.
ह्या गाण्यासाठी पण परवा वाशीला इतके प्रेक्षक आले की अरे दोन गाणी पाहिजे.
की रसिक म्हणजे आपल्या Baba Talkiesच्या प्रेक्षकांसाठी सांगतो, सुया घे ग दाभण घे मी पाहिलेलं आहे. ते नाटक गाणं तर हिट आहे, पण तुम्ही इथे आलात तर थिएटरमध्ये चमत्कार वाटेल तुम्हाला. त्या गाण्यातल्या जी प्रेझेंटेशन फार खतरनाक आहे, म्हणजे तुम्ही आजवर कुठेच नाही पाहिलं, कुठच्याच कार्यक्रमात पाहायला पण नाही मिळणार.
नाही, सवाल जवाब पण आहे ना.
नाही, सवाल जवाब तर मोठी गोष्ट आहे, तो तर आहे, तो तर म्हणजे ते इतरत्र कुठे सवाल जवाब इतका भयंकर आणि इतका विस्मयकारी आणि विलक्षण थरार आहे की तुम्ही ते रंगमंचावर अनुभवा. खरंच मी पाहिलंय. आणि ते फक्त इतरत्र कुठे नाही, फक्त हरिभाऊंच्या त्या तुम्हाला पाहुणं जरा जपून मध्ये बघायला मिळेल. अरे मग माझा दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही सिनेमामध्ये काही काळ मॅनेजमेंट करत होता, तेव्हा तिथून इकडे यावं असं का वाटलं किंवा तिथे जावं असं तरी का वाटलं?
हो, करतो. नाही, तिथे कसं माहितीये, पुरुषोत्तम बेर्डे म्हणजे गुरु आहे आमचे, त्यांचं काही सिरियल चालाय आणि त्यांना मीच लागायचो, म्हणजे टुरटूर पासून आम्ही एकत्र काम करू, त्यामुळे मग ते मला बोलले ये तू शिकशील इथे, आणि त्याप्रमाणे मी शिकत गेलो.
बरोबर.
आणि त्या मॅनेजमेंटला इतकं मोठं हे झालं की सगळीकडे हरी पाटणकर. कारण काय प्रॉब्लेम एक मोठा की माझा फोन गेला काय कोणताही आर्टिस्ट नाही बोलायचा नाही, मोठमोठे आर्टिस्ट आधी नाही बोलायचं नाही, फोन केला अरे काय, आणि बजेट आणि काय आलं निर्मात्याला पण तो फायदा आला व्हायचे काही नंतर जे जितू अरोराचे 3-4 सिरियल केल्या मी, आपल्या बाबा सावंतच्या सगळ्या सिरियल केल्या, त्यावेळेला मग आर्टिस्ट बोलायचे अरे हरी पाटणकराचे आम्ही पैसे काय मागणार, मग त्या बजेटमध्ये मी त्या निर्मात्यांना करून द्यायचो आणि निर्मात्याचा फायदा झाला.
चल नाही करायचं. आणि आजही आजही निर्मात्याचा फायदा झाला बिचारा.
त्यामुळे कोणी आणि मोठमोठे नट येऊन काम करून जायचे, चल म्हणजे चेकचं पण विचारत नाही, एवढे मोठमोठे नट म्हणजे त्यामुळे सिरियल लाईनला मला अजूनही मान आहे, अजूनही मला बोलवत आहे सिरियल, पण मला आता कसं या याच्यात आपलं आहे ते बरं आहे.
बरोबर बरोबर. आता बघा तुम्ही पहिल्यापासून नाही माहिती आहे की बरं नाही, दुसरं असं वाटतं की मला असं वाटतं तुमच्या डोक्यात सिनेमा आहे का, की आता एवढ्या वर्षात तुम्ही सिनेमातून पण आलेला पुढे कधी करायचं किंवा काय सिनेमा करताना काय धोके वाटतात?
हो आहे, माझ्या डोक्यात आहे, माझ्या डोक्यात आहे सिरियल पण आहे, माझ्या डोक्यात आहे एक ऐकून घ्या, एक कन्सेप्ट माझ्या डोक्यात आहे, त्याची गाणी पण एका माझ्या मित्रांनी करून ठेवली आहेत, पण ती कन्सेप्ट घेऊन मी ते करणार, कारण ते मी पण तो वेगळा करणार, हे मी तुम्हाला आता करणार.
वा चालतंय. हा ते माहिती तुमच्या, तुम्ही हरी पाटणकर म्हटल्यावर वेगळे पण हे साधी गोष्ट आहे, समजते ते. ते जे काही करतात त्यात खरंच वेगळे पण असतं, कारण मी तो अनुभव घेतलेला आहे. तर हरिभाऊ मला असं म्हणायचं की आता जो सिनेमा चाललाय किंवा हे जे रंगभूमीला जे दिवस येत आहेत याच्यामध्ये ऊर्जा यावी किंवा अजून खूप चांगलं चालावं की लोकांनी कसं थिएटरमध्ये यायला पाहिजे, याबद्दल तुम्ही काय सांगाल लोकांना?
नाही, माझ्या मते ऐकून घ्या, जे तुम्ही टीव्हीवर वगैरे बघता ते म्हणजे ते कट बीट असं होणं ते, पण ते इथे कसं ही रंगभूमी आणि लाईव्ह बघायला जी मजा येते ना प्रेक्षकांना, जिवंत अनुभव, की कधी कधी प्रेक्षकांना काही सीनला रडतात, ते डोळ्यात बघतो ना, अरे अशी पण नाटकं आहेत ना ती असतात, हसायला लागले तर असं याप्रमाणे असतात की हे लाईव्ह मजा.
तिथल्या तिथे बरं लाईव्ह थरार, जिवंत अनुभव. हो मग आता मी पाहिलं ना, I am Pingalya Shahrukh या आगी मोहन ते एक नाटक, एक नातं असे एक नाटक, ही नाटकं अक्षरशः नाटक अंगावर येतात हो.
नाही नाही, अंगावर येतात कारण
अक्षरशः माणूस थरारतो, डोळ्यात पाणी यायलाच पाहिजे, ही फार नाटक. तर मला असं वाटतं तुमच्या सिनेमाबद्दल तुम्ही बोलत वगैरे वगैरे, पण माझं असं म्हणणं आहे की तुमच्या या पाहुणं जरा जपून नंतर काय डोक्यात आहे?
पाहुणा जरा जपून नंतर अजून मी डोक्यात काय ठेवलेलं नाही, फक्त हे कसं चालवायचं हे अजून प्रेक्षकांपर्यंत. आता ऐकून घ्या, मला तर आता 25% प्रेक्षक मिळालाच आहे. त्यानंतर सोशल मीडियावर इतके हे चालू आहे पाहुणा जरा जपूनच की लोक आता मला विचारायला लागलेत, म्हणजे इथे प्रेक्षक स्वतः येतात, ओ तुमचा हा पाहुणा जरा जपून कधी आहे? तर मी त्यांना सांगितलं आहे प्रयोग, आता 2 प्रयोग झाले, तिसरा वाशीला तर आहे पुन्हा 12 जूनला, 12 जुलैला. आणि त्याच्याबरोबर शिवाजी मंदिरला असेल, गडकरीला असेल, मग हे प्रयोग चालूच राहणार. कारण मला माहिती आहे की या प्रयोगांनी पब्लिक आता म्हणजे लावण्या यांनी काहीतरी नवीन दिलेलं आहे, हे आता प्रेक्षकांना कळालं की हे वेगळं काहीतरी आहे. त्यामुळे मला 100% वाटतं पाहुणा जरा जपूनसाठी नक्की प्रेक्षक येणार.
तुम्ही हरिभाऊ, तुमच्या एकूण प्रयत्नात म्हणजे वेगळेपण किंवा कामात तुम्ही खूप मेहनत आहे. यू आर हरी, नावाप्रमाणे यू आर हरी. प्रत्येक ठिकाणी घाई असते तुमच्या कामाची असते आणि योग्य घाई असते, याचा मला अनुभव आहे. तर तुम्ही आमच्या Baba Talkies साठी आज वेळ दिलात त्याबद्दल आमच्या Baba Talkies च्या प्रेक्षकांच्या वतीने मी तुमचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.